लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
तृतीयपंथी संघटनेचे अध्यक्ष काजल गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढ महिन्याच्या निमित्तानं केडगाव देवी मोहिनीनगर काळेश्वरी मंदिर येथील गुरुवर्य आक्कू नगरकर आराधी जोगती यांच्या वतीनं आणि गुरुवर्य संतोष सानप यांच्या पुढाकारातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महालक्ष्मी लखाबाई देवी मिरवणूक यात्रा काढली गेली. यावेळी देवीच्या गाभाऱ्याला विविध फुलांची आकर्षक सजावट केली गेली. देवीला विविध पदार्थांचा नैवेद्य दाखवला गेला, तर परिसरातील महिला डोक्यावर कलश घेऊन यात्रेत सहभागी झाल्या. देवीला विविध दागिन्यांनी मढवलं गेलं. ही मिरवणूक मोहिनीनगर, केडगाव देवी रोड, केडगाव वेस मार्गे निघाली. यात्रेत ठिकठिकाणी पोतराजांनी त्यांचा खेळही सादर केला, तर घोडे देखील सहभागी झाले. त्यांना हलगीच्या तालावर नाचवलं गेलं. गुरुवर्य संतोष सानप आणि गुरुवर्य आक्कू नगरकर यांनी देवीची मूर्ती डोक्यावर घेऊन नृत्य केलं, तर केडगावकरांनी हा सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली.
आमचे गुरुवर्य काजल गुरु नगरकर यांच्या अध्यक्षतेखाली महालक्ष्मी यात्रा महोत्सव आम्ही करत असतो दरवर्षी. एक 6-7 वर्ष झाले आम्ही यात्रा करतो देवची. सगळ्या भक्तांसाठी, भाई भक्तांसाठी, काही कोणाच्या आडी अडचण असेल, कुठं काय असेल त्यासाठी प्रार्थना करतो आम्ही सर्वजण. व यात्रा आम्ही दरवर्षी काढत असतो. पाऊस वगैरे यावा, कोणाची रोगराई जावा, काय असेल तो त्रास सगळा कमी व्हावा यासाठी जगदंबेला आम्ही प्रार्थना करत असतो.
केडगाव येथे महालक्ष्मीची यात्रा आकांक्षा आमचा चेला याची निघाले आहे. आज आमच्या लक्ष्मी मातेला एवढंच सांगणं आहे की पाऊस पाणी येऊ दे, रोगराई हटू दे, आजारपण कमी येऊ दे, देशावरचं संकट टळू दे आणि सर्वांना सुख समृद्धी भरभराटीचं धन धान्य पिकू दे. आणि सगळ्यांना महालक्ष्मीला एवढंच आमचं प्रणाम सांगतो की सर्व आनंदित असू दे आणि सर्वांचं दुःख हरण निवारण आई महालक्ष्मी, तू सगळ्याचं दुःख हरव, एवढीच तुला प्रार्थना जगदंबे चरणी.
लक्ष्मी मातेची गेली 7 ते 8 वर्षांपासून वाजत गाजत मिरवणूक काढून तिला नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य शेतकरी बळीराजाला सुख समाधानी होऊ दे, तसेच राज्यामध्ये मेघराजाला चांगल्या प्रमाणात बरसू दे, देशावर कोणतंही संकट येऊ देऊ नको, सर्व नागरिकांना सुख समाधान मिळू दे, यासाठी देवीला अर्पण केला जातो. यावेळी केडगाव परिसरातील महिला भक्त मोठ्या संख्येनं यात्रोत्सवाला हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.